नमस्कार. नव्या युगाची नवी दिशा देणारी Prabodhandisha News. Ganesh सेवा मंडळ ऐरोलीकरांच्या वतीने प्रतिवर्षाप्रमाणे यावर्षी भव्य माघी गणेश जयंती उत्सव 2026 सेक्टर नंबर 16 येथील इच्छापूर्ती मंदिरात साजरा होणार. ऐरोलीतील सेक्टर नंबर 14, 15, 16, 17च्या मुख्य चौकाच्या बाजूला भव्य असं अयोध्यामध्ये श्री राम मंदिर उभारले, त्याच धर्तीवरती भव्य असं श्री गणेशाचं मंदिर शिवसेनेचे उपनेते व नवनिर्वाचित नगरसेवक विजय चौगुले यांच्या मार्गदर्शनाखाली नवनिर्वाचित नगरसेवक ममित चौगुले तसेच मंडळाचे पदाधिकारी ऐरोलीकर यांच्या सहकार्याने उभारले असून या मंदिरात दर मंगळवारी संकष्टीच्या दिवशी भाविकांची अलोट गर्दी असते. माघी गणेश जयंतीला उत्सवाचे स्वरूप येते. पूर्ण परिसर रोषणाईमय केला आहे. तर एका बाजूला शंकर तर दुसऱ्या बाजूला श्रीराम व हनुमानाची कलाकृती आहे. त्यामुळे पूर्ण परिसर माघी गणेश जयंतीला उत्सवाचे स्वरूप आले असून पूर्ण परिसर रोषणाईने सजला आहे. तर एका बाजूला शंकर तर दुसऱ्या बाजूला श्रीराम व हनुमानाची कलाकृती आहे. त्यामुळे पूर्ण परिसर अयोध्यामय झालेला दिसत आहे. या प्रसंगी मंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त
इच्छापूर्ती गणेश मंदिर प्रतिवर्षी सालाबादप्रमाणे याही वर्षी भव्य माघी गणेश जयंती उत्सव 2026. ज्या वर्षी अयोध्या मंदिर बांधलं गेलं त्याच वर्षी इच्छापूर्ती गणेश मंदिराची अयोध्येची प्रतिकृती सन्माननीय विजयजी चौगले साहेब आणि ममित शेठजी चौगले साहेब यांच्या माध्यमातून हे मंदिर साकारण्यात आलं. खरं पाहिलं तरी ऐरोली नाही, नवी मुंबईचं करांचं हे जागृत देवस्थान म्हणून ह्यातलं हे जी प्रतीक हे झालेली नवी मुंबईमध्ये ऐरोली नगरीमध्ये इच्छापूर्ती गणेश मंदिर हे जागृत देवस्थान म्हणून नावाजलेलं आहे. या ठिकाणी हजारो भाविक महाप्रसादासाठी, उद्या दर्शनासाठी, महाप्रसादासाठी आणि भव्य अशा स्वरूपात अन्नदान सन्माननीय विजयजी चौगले साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आमच्या मंडळाचे सेक्रेटरी कैलास सुकाळे, सागर गावंदे, मी स्वतः अध्यक्ष चंद्रकांत देसाई, आमचे उत्सव कमिटीचे कैलासजी गायकर, इतर सर्व पदाधिकारी अहोरात्र मेहनत घेऊन हा कार्यक्रम कसा मोठ्या उत्साहात होईल आणि भक्तांना कशा पद्धतीने कुठली गैरसोय होणार नाही अशा पद्धतीचं वातावरण खेळीमेळीचं या माघी गणेश उत्सवामध्ये केलं जातं. आणि उद्या भव्य दिव्य असं या ठिकाणी कार्यक्रम आयोजित केलेला आहे. भजन संगीत म्हणून असा ऑर्केस्ट्रा ठेवलेला आहे. तोही चांगल्या प्रकारे त्याचा उत्स्फूर्त असा लोकांचा प्रतिसाद लाभला जातो.
मी पुन्हा एकदा सर्व गणेश भक्तांना व ऐरोलीकरांना एवढीच विनंती करून आपण सर्वच जण या इच्छापूर्ती गणेश मंदिराला भेट देऊन आपण महाप्रसादाचा व दर्शनाचा लाभ घ्यावा ही आपल्या सर्वांना विनंती करतो.
सालाबादप्रमाणे याही वर्षी मोठ्या उत्साहात माई गणेश उत्सव साजरा होत आहे, जयंती उत्सव. माननीय श्री विजय चौगुले साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली व ममित चौगुले साहेब यांच्या देखरेखीखाली इथे आम्ही सर्वजण एकत्रित काम करत आहोत. चंद्रकांत देसाई, गायकर, सागर गवांदे, मी स्वतः व इथे दरवर्षी आम्हाला जो लोकांचा प्रतिसाद भेटतो व ज्याप्रमाणे गणेश भक्त दर्शनासाठी येतात, महाप्रसादासाठी येतात, खरोखर इथे लोकांची इच्छा पूर्ण होते म्हणून लोक इथे इच्छापूर्ती म्हणून नाव दिलेले व इच्छापूर्ती गणेश मंदिरासाठी सर्व भाविकांना मी विनंती करेल की सर्वांनी उद्या महाप्रसादाचा व दर्शनाचा लाभ घ्यावा.
आमचे नेते, शिवसेना उपनेते आदरणीय विजयजी चौगुले साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच नगरसेवक मम्मीजी चौगुले यांच्या सोबत या ठिकाणी या ऐरोली विभागामध्ये या इच्छापूर्ती गणेश मंदिर हे या भाविकांचं, गणेश भक्तांचं श्रद्धास्थान झालेलं आहे. या इच्छापूर्ती गणेश मंदिरामध्ये आल्यानंतर वेगळी ऊर्जा भाविकांना या ठिकाणी मिळते असा अनुभव अनेक जण भाविक या ठिकाणी बोलून दाखवतात. गेल्या अनेक वर्षापासून आदरणीय चौगुले साहेबांच्या नेतृत्वाखाली मंदिराची सर्व कमिटी असतील यांच्या आणि उत्सव कमिटीच्या नेतृत्वामध्ये या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये माघी जयंती उत्सव साजरा होतो. ऐरोली विभाग आजूबाजूच्या परिसरातून लाखो भाविक या ठिकाणी दर्शनासाठी येतात, महाप्रसाद असेल सर्व लाभ घेतात आणि या बाप्पाचा आशीर्वाद घेऊन जातात. लोक या ठिकाणी धन्यवाद देतात आणि बाप्पांचा आशीर्वाद घेऊन या ठिकाणी चर्चा जी आहे मंदिराची ती या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात आहे. या ऐरोली विभागाचं सर्व भाविकांचं, गणेश भक्तांचं श्रद्धास्थान म्हणून हे मंदिराची प्रचिती लोकांना आलेली आहे. म्हणून उद्या या ठिकाणी जो माघी गणेश जयंती उत्सव होतोय, मी ऐरोली विभागातील आजूबाजूच्या परिसरातील सर्व गणेश भक्तांना विनंती करेल की आपण या ठिकाणी येऊन दर्शनाचा तसेच महाप्रसादाचा लाभ घेऊन या ठिकाणी या.